भगवान महावीरांच्या तत्वांप्रती देशातील युवकांचं समर्पण म्हणजेच देशाची योग्य मार्गाने वाटचाल सुरू असल्याचं चिन्ह आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत दोन हजार दोनशे पन्नासाव्या भगवान महावीर निर्वाण महोत्सवाचा शुभारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. महावीर जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत भारत मंडपम इथं भगवान महावीर यांच्या दोन हजार पाचशे पन्नासाव्या निर्वाण महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. देशासाठी अमृतकाळाची संकल्पना ही आध्यात्मिक प्रेरणा आहे. देशाला विश्वास आहे की उज्ज्वल भविष्य काळाची सुरुवात आता झाली आहे. भारत भविष्यातील जागतिक नाविन्यतेचं नेतृत्व करत आहे. या सर्वांमुळे देशवासियांमध्ये एक नवी उमेद तर निर्माण झालीच आहे, शिवाय जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलला आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं.
देश के लिए अमृतकाल का विचार ये केवल एक बड़ा संकल्प ही ऐसा नहीं है, ये भारत की वो आध्यात्मिक प्रेरणा है जो हमें अमरता और शाश्वतता को जीना सिखाती है. इसलिए ही भारत न केवल विश्व की सबसे प्राचीन जीवित सभ्यता है, बल्कि मानवता का सुरक्षित ठिकाना भी है. ये भारत ही है जो स्वयं के लिए नहीं, सर्वम के लिए सोचता है. ये भारत ही है जो स्व की नहीं, सर्वस्व की भावना करता है. ये भारत ही है जो अहम नहीं, वयम की सोचता है.
सध्याच्या अशांतता आणि अव्यवस अस्वस्थतेच्या काळात संपूर्ण जगाला भारताकडून शांततेची अपेक्षा आहे, असं पंतप्रधान म्हणाले. प्राचीन भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये जागतिक प्रश्नांवरील उपाय सहज आढळतात. त्यामुळेच आजच्या दुभंगलेल्या जगात भारत विश्वबंधू म्हणून स्थान निर्माण करू शकला आहे, असं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी पंतप्रधानांनी जागतिक पातळीवर हाती घेतलेल्या Mission Life One Earth One Family यासारख्या संकल्पनांचा उल्लेख केला. भारतासाठी अत्याधुनिकता हे शरीर असून आध्यात्मिकता हा आत्मा आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. सत्य आणि अहिंसा या मार्गाचा अवलंब करावा, असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. केंद्रीय मंत्री अर्जुन मेघवाल यावेळी उपस्थित होते. यावेळी पंतप्रधानांनी एका स्मृती तिकिटाचं आणि नाण्याचं प्रकाशन केलं.